नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे आरसा स्वच्छ करण्यासाठी आहे. आरसा असो वा कुठल्याही प्रकारची काच असो, ती कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी टॅल्कम पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जी पावडर असेल ती तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने पावडर आपण या आरशावरती घालून घ्यायची आहे. आता ही पावडर आरशावरती व्यवस्थित अशी पसरून घेऊया. या पद्धतीने पसरून झाल्यानंतर आता आपल्याला ही पुसून घ्यायची आहे. पुसण्यासाठी येथे तुम्ही कापडाचा वापर करू शकता किंवा टिश्यू पेपरचा वापर करू शकता. या पद्धतीने आता ही पावडर आपण पुसून घेतलेली आहे. हा आरसा आता पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. आरशावरती जो काही तेलकटपणा झालेला होता तसेच तो खराब झालेला होता तो सर्व निघून गेलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे लायटर स्वच्छ करण्यासाठी आहे. तुम्ही हा लायटर बघू शकता, अशा पद्धतीने थोडा थोडासा तेलकट झालेला आहे. दररोजच्या वापरामुळे त्याच्यावरती तेलकटपणा चढलेला आहे. तो कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी कोलगेटचा वापर करणार आहे. अगदी थोडंसंच कोलगेट आपल्याला या पद्धतीने बोटावरती घ्यायचं आहे आणि ते आपण या लायटरला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व बाजूने लायटरला हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कोलगेट लायटरला लावून झाल्यानंतर हा लायटर आपण असेच 5 मिनिटे ठेवायचा आहे. 5 मिनिटानंतर आता आपल्याला हा लायटर घासून घ्यायचा आहे. घासण्यासाठी येथे मी तारेच्या घासणीचा वापर करणार आहे. तारेच्या घासणीने या पद्धतीने आपण सर्व बाजूने हा लायटर घासून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा लायटर मी घासून घेतलेला आहे. लायटर घासून झाल्यानंतर हा लायटर आपल्याला धुवायचा नाही, तो नुसता पुसून घ्यायचा आहे. येथे मी या पद्धतीने कापडाने पुसून घेत आहे. लायटर धुतला तर तो ओला होईल आणि ओला झाल्यामुळे तो चालणार नाही, त्यामुळे तो या पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. आता पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता हा लायटर किती स्वच्छ झालेला आहे. अगदी नव्यासारखी चमक याच्यावरती आलेली आहे. ही पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता तुम्हाला अशा प्रकारच्या या दह्याच्या डब्याच्या वरती जे असं झाकण येतं याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा याचा उपयोग करून दाखवणार आहे. फॉईल पेपरपासून बनवलेलं हे दह्याच्या डब्याचं झाकण असतं, याचा खूप छान उपयोग येथे आपण बघणार आहोत. येथे मी आता ब्रश घेतलेला आहे. हा ब्रश आपल्याला ज्यावेळेस प्रवासात कुठे घेऊन जायचा असतो त्यावेळेस तो आपण असाच पर्समध्ये ठेवतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये खूप घाण जाते. अशा वेळेस तो आपण या पद्धतीने या झाकणामध्ये पॅक करून नेऊ शकतो. हे झाकण फॉईल पेपरपासून बनवलेलं असल्यामुळे ते आपण कशा पद्धतीनेही फोल्ड करू शकतो. या पद्धतीने ब्रश आपण या झाकणावरती ठेवून अशा पद्धतीने तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आतमध्ये तो आपण झाकून घेणार आहोत. किती छान आयडिया आहे ते बघा. अशा प्रकारे प्रवासात कुठेही ब्रश न्यायचा असेल तर या झाकणाचा वापर तुम्ही करू शकता. अशा या झाकणाचा वापर तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केला आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्हाला अशा पद्धतीच्या या कोलगेटच्या बॉक्सचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे बॉक्स आपण टाकून न देता त्याचा खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. अगोदर आता आपण एक कैची घेऊन हा बॉक्स आपल्याला वरच्या बाजूला कट करायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर याचा काय उपयोग करायचा आहे ते बघूया. आता इथे मी डबल साइडर टेप घेतलेला आहे. आता हा टेप आपण बॉक्सच्या मधोमध लावून घेऊया. या पद्धतीने लावून झाल्यानंतर वरचा कागद काढून आपण हा कोठे चिकटवायचा आहे ते बघूया. याचा उपयोग आपण किचनमध्ये करणार आहोत.
आता हा आपण किचनच्या स्टाईलवरती लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा लावून झाल्यानंतर याचा उपयोग आपण लाईटर ठेवण्यासाठी करणार आहोत. खूप छान आयडिया आहे. या पद्धतीने तुम्ही लाईटर या बॉक्समध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे ही बॉक्सची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता तुम्हाला या शिल्लक राहिलेल्या दह्याचा कशा पद्धतीने वापर करायचा ते दाखवणार आहे. खूप छान याचा सुद्धा आपण उपयोग बघणार आहोत. या दह्यामध्ये आपण आता 1 चमचा बेसन पीठ घालूया, अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि थोडीशी हळद घालत आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे ते बघूया. याचा उपयोग आपण तांब्या पितळ्याची भांडी स्वच्छ करण्यासाठी करणार आहोत. ही तुम्ही कळशी बघू शकता कशा पद्धतीने खराब झालेली आहे. या पद्धतीने ही भांडी स्वच्छ करण्यासाठी या पेस्टचा वापर आपण करू शकतो. आता ही कळशी तुम्हाला मी घासून दाखवणार आहे. ही पेस्ट घेऊन आपण या कळशीला आता लावून घ्यायची आहे. सर्व बाजूने आतून आणि बाहेरून आपण ही पेस्ट या कळशीला लावून घेऊया. कळशीला पेस्ट लावून झालेली आहे. आता आपण ही कळशी अशीच ठेवायची आहे आणि नंतर आता आपल्याला ती घासून घ्यायची आहे. आता ही कळशी मी घासून घेतलेली आहे. कळशी घासून झाल्यानंतर आता ही आपण धुवूनही घेतलेली आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता कळशी किती स्वच्छ झालेली आहे. अगोदर ही कळशी कशी दिसत होती आणि आता कशी दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे थोडंसं शिल्लक राहिलेलं दही आपण टाकू न देता त्याचा या पद्धतीने तांब्या पितळाची भांडी घासण्यासाठी वापर नक्कीच करू शकतो. टीप आहे ती म्हणजे पिलो कव्हरसाठी आहे. अशा प्रकारचे पिलो कव्हर जुने झाले की आपण ते टाकून देतो. असे हे कव्हर टाकून न देता त्याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघणार आहोत. हा पिलो कव्हर तुम्हाला मी दोन्ही बाजूने दाखवते, पूर्णपणे व्यवस्थित आहे. अशा या पिलो कव्हरचा वापर आपल्याला कसा आणि कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. आता येथे आपल्याला यासाठी काय करायचं आहे ते बघूया. येथे मी एक हँगर घेतलेला आहे. आता हा हँगर आपण पिलो कव्हरच्या वरच्या बाजूला या पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो व्यवस्थित आपल्याला पिलो कव्हरच्या वरच्या भागामध्ये अडकवून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा अडकवून घेतलेला आहे. आता याचा उपयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. हँगर येथे आपण आता व्यवस्थित अडकवून घेतलेला आहे. आता हा आपण कव्हर कशा प्रकारे वापरणार आहे ते बघूया. येथे मी या पद्धतीने हा हँगर अडकवलेला आहे. आता याचा उपयोग आपण या पद्धतीने लॉन्ड्री बॅगसारखा करायचा आहे. या पिलो कव्हरमध्ये आपण जी काही धुवायची कपडे आहेत ती आपण ठेवायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही या कव्हरचा वापर करू शकता. येथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भरपूर कपडे बसले जातात, त्यामुळे तुम्हीही असा वापर नक्की करून बघा.